वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, कोकणचा प्रसाद या मराठी यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 10 आणि आता आपण जातोय आडीला. आडीला जाण्याचं कारण हेच आहे की गावी गणेशोत्सव मोठ्या थाटात साजरा होतो आणि आपल्या आजोळी म्हणजेच आडीला आमच्या मामाच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालंय आणि बाप्पा तिथे 5 दिवसासाठी विराजमान होतो आणि लाड परिवारामध्ये जो बाप्पा विराजमान झालाय त्याला 50 वर्ष म्हणजेच सुवर्ण महोत्सव आपल्या बाप्पाचा साजरा होत आहे. तर त्यानिमित्त आम्ही जातोय आडीला. आज घरी आडीला आजोळी पूजा देखील आहे, तर आता आपण जाणार आहोत तिकडे आणि बाप्पाचं दर्शन घेणार आहोत, पूजेचंही दर्शन घ्यायचं आहे. तर चला जाऊया. बघा बाईकवरती आता जातोय, पाऊस देखील थांबलाय, दादा आहे इकडे. पाऊस थांबलाय, मगातपासून पाऊस खूप जोरात चालू होता आणि जसा पाऊस थांबलाय तसाच आम्ही लगेच आता निघतो जाण्यासाठी. तर चला जाऊया आता डायरेक्ट आपण व्हिडिओ तिकडेच चालू करू, कारण मध्ये आपल्याला काही दिसणार नाही, कारण अंधार असल्यामुळे काही दाखवता येणार नाही. तर आता आपण निघूया. हा बघा आमचा बाबू कसा पाठीमागे बसलाय, सारखा पाठी लागलाय तो आमच्या, आता चड्डी पण नाही घातलाय, असाच निघालाय. <laughs> तर चला जाऊया आपण. बघा आता आपण आडी स्टँडला पोहोचतोय. हे बघा धुका बघा काय सुटलाय. मगातपासून पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे हा धुका आहे आणि असं नाहीये की इथेच सर्वत्र धुका पसरलाय. आता आपण वरच्या आडीला जातोय, कारण आपलं आजोळ जे आहे ते इथेच वरच्या आडीलाच आहे. तुम्ही बघितला पण देखील असाल, आपला गोकुळ अष्टमीच्या दिवशी आपण इथे आलो होतो, व्हिडिओ देखील टाकला होता, तो बघितला देखील असाल तुम्ही. हे बघा मस्त लाईट, छोटंसं गाव आहे. आदो आदो काय आहे, काय आहे, चल चल घरी चल. फायनली आपण आता पोहोचलोय वरच्या आडीला. हे बघा अशी लाइटिंग केलं ना, असं वाटतंय की म्हणजे कुठेतरी शहरामध्ये आलोय, पूर्ण रोडला लाईटच लाईट आहे. हे बघा सगळे, हे बघा पबजी लवर, काय नाही ह्यांना काहीच पडलं नसतं. भाऊ
तुलाच ना
मामा हो कुठे गेले सगळे? हे बघा बाप्पा, ती सुंदर अशी मूर्ती गणरायाची. हे बघा, थोडा बाजूला. वर्ष 50वे, परंपरा 50 वर्षाची, लाड परिवाराचा राजा तर्फे सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, मागाशी देखील म्हणालो की ह्या गणरायाला विराजमान झाल्यापासून म्हणजेच मागील 50 वर्ष अगोदर ह्या बाप्पाची प्रतिस्थापना केली होती या इथे आणि आज बरोबर 50 वर्ष होत आहेत, म्हणजेच सुवर्ण महोत्सव साजरा होतोय आणि त्यांच्या दर्शनासाठी आज आपण आलो इथे. दादा पूजा करतोय, आपण बघाल. आणि दादा हे बघा किती मस्त असं डेकोरेशन केलं इकडे, फुलांची सजावट आणि ही झाडं बघा, असं वाटतंय ओरिजिनल आहेत, म्हणजे मला वाटलं प्लास्टिकची आहेत, पण प्लास्टिकची नाहीत, खरी झाडं आहेत.
तिकडं तिकडं तिकडं
हे बघा भाऊ, दादा आणि हे मामा इकडे आहेत, वहिनी.
आत्याला बाबाचं दादा दादा कुठं आहे? हं? दादा.
बरं ना,
चला दादा. हा, बॉटल कुठं काय? बाबूची बॉटल कुठे ठेवली?
पकड कॅमेरा पकड.
गाडी जाते.
आपण देखील बाप्पाचं दर्शन घेऊया.
हो हो.
झाला.
चला चला दादा.
हो हो.
चला बाबा, प्रसाद घे.
हॅलो.
बबले तिथं बसलाय.
हो हो, पाठवतो पाठवतो.
हे बघा काही पाहुणे मंडळी देखील आलेत
हो, चालेल.
नाही तर ऐकणार नाही.
आणि आता पूजेचं दर्शन घेऊया.
या इकडे.
बाबू.
बाबू, तर एक फोटो
बाबू आहे. बाबा आहे बाबा. गाडी करतोय.
न्यू.
पिशवी घे. निशा. निशा नाही. निशा पिशवी घे, पिशवी.
कुत्रा आलाय?
भेटले? बस.
हो भेटली. कुत्र्याशी दाखव.
हाय.
दादा, हे काय देत आहे?
50 वर्ष झाली त्याला.
अच्छा, 50 वर्ष झाली म्हणून हे जे की गणेश भक्त इकडे दर्शनासाठी येतात, तर त्यांच्यासाठी भेटवस्तू म्हणजेच बाप्पाची प्रतिमा देत आहेत. हा क्षण कायमस्वरूपी स्मरणात राहावा याच्यासाठी हे सगळं केलं जात आहे.
जा तू पण जा. एक मिनिट. छोटीशी आठवण म्हणून.
आम्ही नाश्ता अशी रात्रीची अशी नाश्ता.
आपण थोडंसं दादाजवळ बोलण्याचा प्रयत्न करूया. मामा देखील आहेत, मामांना पण विचारूया, कारण 50 वर्ष होत आहेत आता, तर 50 वर्ष म्हणजेच स्थापना केव्हा झाल्या ह्याच्यावरती ते काय त्यांनी लिहिलंय नाही तसं स्थापना केव्हा झाल्या, पण आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. दादा, केव्हा स्थापना केव्हा झाल्या, म्हणजे याची प्रतिस्थापना इथे केव्हा केल्या आहे?
74 साली बालाजी दौलत लाड यांनी स्थापना केली, म्हणजे आमच्या आजोबा.
ओके. ओके, म्हणजे हां, म्हणजे आमचे जसे दादाचे आजोबा तसे आमचे पण आजोबा, कारण आईचे बाबा आणि मामांचे बाबा त्यांनी
ही तिसरी पिढी आहे.
ही तिसरी पिढी आहे. त्यांची जी परंपरा आहे ते अविरत चालू ठेवलं आणि आता बरोबर 50 वर्ष होत आहेत. आणि या 50 वर्षाचा हा क्षण कायमस्वरूपी स्मरणात राहावा आणि स्मरणात राहताना लोकांना देखील याची आठवण राहावी म्हणून त्यांनी हे तुम्हाला दाखवलं मी, जे आपल्याला देखील त्यांनी असं ही प्रतिमा दिली आहे. ही बघा. आणि त्यानिमित्त इकडे सत्यनारायणाची पूजा देखील ठेवली आहे. आपल्याला यायला थोडा लेट झाला कारण दिवसभर पाऊस होता, त्याच्यामुळे काही येता आलं नाही, पण आता आलो वेळ उशिरा. पण आलो जुन्या मामांच्या घरून आणि आता जाणार सॉरी, आता आपण आलो मोठ्या मामांच्या घरून आणि आता जाणार आहोत जे बारके मामा आहेत त्यांच्या घरी, जे की नवीनच आता मे महिन्यामध्येच त्याचं गृहप्रवेश झाला आहे. आपण बघूया त्यांचं देखील घर कसं आहे ते. आणि तिथे सगळे सहकुटुंब लाड परिवार आहेत, ते इथे आले तर त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे, म्हणजेच महाप्रसाद आहे, तिथे आपण जाऊया. चला. कितीतरी चप्पल दिसत आहेत, भरपूर पब्लिक दिसतं आतमध्ये. हे बघा, श्री समर्थ कृपा सुषमा निवास.
दादा हे बघा चिले बिले बघ बघ. कुठे गेले सगळे? भाऊजी ओ भाऊजी. हे बघा जेवतायत सगळे. आम्हाला पण बोलवा, आम्हाला पण बोलवा. एक एकटं काय खाताय? चालू द्या, चालू द्या, चालू द्या.
देव झोपलेत की जागे आहेत?
तो पण जेवतायत ना?
आयला काय एवढे, काय एवढ्या किती गेलात? चालू द्या, चालू द्या. काय जेवायला? हा हा मिरची.
तुम्ही लवकर सकाळपासून यायचं तर.
सकाळी पाऊस होता ना, मग काय पाऊस नव्हता. हे बघ ताई बघ कशी खाते एकटीच. ताई बोलवते तरी काय जेवायला बघ. या मित्रांनो जेवायला या. हे बघा मामांसोबत बसलोय जेवायला आम्ही. आणि इकडे दोन वहिनी जेवण वाढतायत. सर्व जेवण झाले, सगळे जेवण झालेत आणि आम्ही लेट आलो ना, म्हणून आता जेवायला पण लेट झालोय. हे बघा काय काय जेवायला,
आमच्या दोघीचं बेल दाखवा.
वाटाण्याची भाजी, हे काय वांगा बटाटा, कोबी चणा आणि इकडे श्रीखंड, लोणचा, पापड, मिरची, भाकरी. तर हे बघा वहिनी दोघी जणी, मोठ्या वहिनी आणि छोट्या वहिनी दोघी पण आम्हाला आता जेवण वाढतायत. उशीर झालाय, जेवण वाढून झालाय, पण फक्त व्हिडिओसाठी आल्यात त्या. आमच्या हाताने आम्ही घेतोय. भात घ्या. या बघा या दुसऱ्या वहिनी. मस्त गरम गरम भात आहे.
मागणार
आमच्यासाठी खास बनवला आहे गरम गरम. बघ आला एवढा नको. आता आल्या परत परत आल्या. ओ वहिनी बाबा
बस बस, किती किती जेवू? अरे जेवू किती ते सांग. नाही नाही बस, नाही नाही नाही, बस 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 बस, अरे बस बस, नाही बस,
प्रेमाने भरवते बस. ए, अरे त्या मी बघितलंच नाही जेवताना तुला.
नाही नाही, बस बस बस, नाही पोटभर जेवला हा काय.
नाही.
नाही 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 नाही, हा व्हिडिओ साठी आले ती, व्हिडिओ साठी, व्हिडिओ साठी.
ओ वहिनी, व्हिडिओ काढायसाठी व्हिडिओ साठी नाही आली.
नाही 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 नाही, नको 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 नको.
आपण आता जेवून घरी जाण्यासाठी निघतोय. तर चला जाऊया. पाऊस थांबलाय, पाऊस नाही आहे. जिथून आलो तिथून पावसाने मेहरबानी केली आपल्यावरती, पाऊस नाही आहे. तर लेट होतोय घरी जाण्यासाठी आणि घरी देखील माणसं वाट बघतात, म्हणून आता लगेच लगेच निघतो आपण. तर चला भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय, काळजी घे, धन्यवाद.